जय भीम नमबुद्धाय काल आपण सर्वांनी पाहिलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्या बाबत एक आक्षेपार्ह विधान हे दुर्दैवानं म्हणावं लागेल की आंबेडकरी घराण्याचे वंशज आदरणीय सुजात आंबेडकर यांच्या माध्यमातून समोर आले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलं आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो प्राशन करेल तो गुरुगुर्शिवाय राहणार नाही त्यांच्या ह्याच विचारावर नितांत श्रद्धा ठेवून आदरणीय भूषण गवई मोठ्या मेहनतीने आज देशाच्या सर्वोच्च अशा सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान झाले आणि ते बौद्ध समाजाचे आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे परंतु सुजात आंबेडकर यांच्या माध्यमातून त्यांच्याबाबत अशा प्रकारे विधान करणं हे खरंच निंदनीय आहे व सुजात आंबेडकर हे येत्या काळामध्ये आंबेडकरी विचारांची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन एक सक्षस यशस्वी राजकारण करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा होती परंतु त्यांच्या या वक्तव्यावरून ते अद्यापही परिपक्व असे नेते नाही आहेत हे निदर्शनास येते म्हणून मनाला कुठंतरी खंत झाली त्यांच्या वक्तव्यामध्ये भूषण गवई ही आंबेडकरवादी नाहीत अशा प्रकारे वक्तव्य त्यांनी केलं मी सुजात दादांना विचारू इच्छितो दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे सर्टिफिकेट वाटण्याचं काम आपण चालू केलेलं आहे कोण खरा आंबेडकरवादी कोण कोठं आंबेडकरवादी हे ठरवण्याचं काम हे तुमचं नसून या सामान्य जनतेचं आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या लोकांचं आपण अपन आपल्या भाषणामध्ये आणखी एक उल्लेख केला की अब कडचं वर्गीकरण हे यांच्यामुळे झालं भूषण गवई साहेबांमुळे झालं मी कदाचित आपल्याला माहीत नसेल पण तुम्हाला सांगू इच्छितो आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या जाहीरनाम्यामध्ये अब कडच्या वर्गीकरणाचं समर्थन करण्यात आलं होतं साहेब आणि त्याचप्रमाणे मातंग समाजाचे मेळावे घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अब कड ह्या एस सीच्या वर्गीकरणाला समर्थन केलं होतं कदाचित तुम्हाला हे याची आठवण नसेल त्यामुळे आपण एखाद्या नेत्यांबद्दल एखाद्या उच्च पदस्थ व्यक्तीबद्दल बोलत असताना आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू आहात आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे पुत्र आहात याचं भान आपण ठेवावं ही मी आपणास नम्र विनंती करतो यापुढे आपण पुन्हा म्हणालात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गवई यांनी रिपब्लिकन चळवळ विकली तुमच्यातून ही भाषा खरंच शोभत नाही आहे सुजात आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी आंबेडकरी चळवळ ही असंख्य लाखो करोडो भीमसैनिकांच्या जोरावरती जिवंत आहे जिवंत राहील आणि आंबेडकरी चळवळ विकणं हे कोणाच्या बापालाही शक्य नाही याची आपण कृपया नोंद घ्यावी आंबेडकरी चळवळ ही कोणीही विकू शकत नाही अरे ही तीच आंबेडकरी चळवळ आहे जी एका सक्षम हातामध्ये होती तर उत्तर प्रदेशमध्ये दे जे देशातील मनोवादाचा गड आहे तिथं नेळा झेंडा मान्यवर कांशीराम साहेबांनी फडकवला त्यामुळे आंबेडकरी चळवळ कोणीही विकू शकत नाही आणि राहिले वारसदाराचे तर आपण रक्ताचे वारसदार नक्कीच आहात आणि त्यामुळेच हे हे मस्त तुमच्यासमोर रथ मस्त नेहमी होईल परंत आपण बोलत असाल की आपण विचारांचे वारस जर असाल तर आजकाल आजपर्यंतच्या सामाजिक राजकीय आणि आंबेडकरी चळवळीविषयी जर आपण बोललो तर या आंबेडकरी विचारांचा खरा वारस राजकीय वारस जर कोण असेल ते मान्यवर कांशीरामजी आहेत आणि त्यानंतर जर विधी न्याय या क्षेत्रामध्ये जर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी वारसदार असेल ते सरन्यायाधीश भूषण गवई आहेत आणि रक्ताचे वारसदार आपण आहात याबद्दल कुणालाही दुमत असण्याचं कारण नाही आपल्याकडं समाज हे नव नेतृत्व